आजच्या दिवसभरातली एक सगळ्यात जास्त चर्चेत असलेली बातमी आहे ती म्हणजे दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस ज्या एकत्र येण्यासंदर्भातल्या चर्चा सुरू होत्या त्याला कुठेतरी दोन्ही बाजूनी आता ब्रेक सुद्धा लागलेला आहे. याचं कारण ठरलेलं आहे एकीकडे ajit pawar यांच्या निवासस्थानी दररोज म्हणजे दर मंगळवारी खरं तर त्यांच्या पक्षाची एक बैठक होत असते, ज्याच्यामध्ये त्यांच्याकडनं सुद्धा सांगण्यात आलेलं आहे की असे कुठलेही प्रस्ताव हे आलेले नाहीयेत. आणि आज शरद पवारांची सुद्धा बैठक झालेली आहे ज्याच्यामध्येही हा निर्णय घेण्यात आलेला आहे की दोन राष्ट्रवादी या एकत्र येणार नाही येणार या सगळ्या संदर्भात फक्त आणि फक्त शरद पवारच बोलतील, कारण की स्वाभाविकपणे ज्यावेळेला या चर्चा सुरू झालेल्या होत्या आणि त्याला खतपाणी सुद्धा मिळालेलं होतं sharad pawar यांनी इंडियन एक्सप्रेसला दिलेल्या मुलाखतीमधनं, ज्याच्यामधनं सूर असे निघत होते की sharad pawar यांच्या पक्षातील अनेकांचं असं मत आहे की या राष्ट्रवादी एकत्र याव्यात. इनफॅक्ट त्यातल्या ज्या बातम्या आलेल्या होत्या त्याच्यानुसार तर असंही पेपरमध्ये छापण्यात आलेलं होतं की supriya sule यांनी सत्ताधारी पक्षांच्या बेंचवर बसावं की विरोधकांच्या बाकांवर बसावं याबद्दल supriya sule सर्वस्वी ठरवतील. इनफॅक्ट जी पुण्यामध्ये एक अनौपचारिक गप्पा झालेल्या होत्या शरद पवारांच्या त्याच्यामध्येही असं सांगण्यात आलेलं होतं शरद पवारांकडनं, अर्थात हे ऑन रेकॉर्ड नाहीये, त्या अनौपचारिक गप्पा आहेत पत्रकारांसोबत केलेल्या, पण त्याच्यामध्ये सुद्धा हे सांगण्यात आलेलं होतं की दोन्ही पक्षांची विचारधारा ही तशी सारखीच आहे आणि त्याच्यामुळे त्याच्यामध्ये एकत्र यायचं की नाही यायचं याबद्दल निर्णय हे ajit pawar आणि supriya sule घेतील आणि आमच्या पक्षासंदर्भामध्ये supriya sule आणि jayant patil ठरवतील असं त्यांनी म्हटलेलं आहे. मी आता फारसा काही पक्षामध्ये ऍक्टिव्ह नाहीये, मी सक्रिय राजकारणात नाहीये, आता मी निर्णय प्रक्रियेत सुद्धा तसा ऍक्टिव्ह नसतो, सक्रिय नसतो असंही शरद पवारांनी म्हटलेलं होतं. आणि त्याच्यामुळे sharad pawar यांच्याऐवजी आता supriya sule किंवा jayant patil ठरवतील का की नेमकं कुठलं पाऊल उचलायचं. खास करून पवार ज्या पद्धतीने म्हणालेले होते की दोन पक्षांनी एकत्र यायचं असेल तर तो निर्णय आता ह्या पुढच्या पिढीवर असणार आहे, याच्यातनं दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येऊ शकतात का या सगळ्या चर्चा सुरू झालेल्या होत्या. पण काल अजित पवारांच्या बैठकीमध्ये ज्या पद्धतीने सांगण्यात आलं की असे कुठलेही प्रस्ताव नाहीयेत किंवा असा कुठलाही विचार सुरू नाहीये आणि त्याच पद्धतीने आज सुद्धा शरद पवारांनी त्यांच्या सर्व जिल्ह्यांमधले जे त्यांचे पक्ष म्हणजे पक्षाचे अध्यक्ष आहेत जिल्हा पातळीवरचे त्यांच्यासोबत मुंबईमध्ये बैठक घेतलेली होती आणि त्याच्यामध्ये सुद्धा त्यांच्याकडनं सांगण्यात आलेलं आहे की sharad pawar यांच्या व्यतिरिक्त या विषयावर आणखीन कोणीही बोलणार नाही. या पलीकडे जाऊन म्हणजे दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याच्या संदर्भामध्ये तर आजच्या या बैठकीमध्ये चर्चा ही झालेलीच आहे, पण त्या पलीकडे जाऊन सुद्धा काही इतरही विषयांवर चर्चा झालेली आहे, निर्णय घेण्यात आलेले आहेत. त्याच अनुषंगाने माहिती घेऊया. आपले प्रतिनिधी ऋत्विक भालेकर सुद्धा आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. ऋत्विक, कुठले कुठले निर्णय आजच्या पक्षाच्या बैठकीमध्ये झालेले आहेत, खास करून आगामी निवडणुकांसंदर्भात सुद्धा आणि राष्ट्रीय पातळीवर सुद्धा जे घडामोडी घडतात त्या अनुषंगाने आजच्या पवारांच्या बैठकीत काय काय चर्चा झाली आहे?
खरं तर अनुजा, आज जी पक्षाची म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटाची जी बैठक होती ही प्रदेशाध्यक्ष jayant patil यांच्या नेतृत्वात, यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक घेण्यात आलेली होती आणि स्टेट कमिटीचे सर्व जिल्ह्याचे पदाधिकारी या बैठकीला उपस्थित होते. शरद पवारांनी अर्थात jayant patil यांच्यासोबत चर्चा केलेली होती आणि त्यानुसार जयंत पाटलांनी त्यांच्या अध्यक्षतेखाली सर्व पदाधिकाऱ्यांची आजची बैठक बोलवली होती. sharad pawar या बैठकीला अर्थात उपस्थित नव्हते. अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे आतापर्यंत जे निरीक्षक sharad pawar गटाने नेमलेले होते त्या निरीक्षकांनी जिल्हा पातळीवर विभागवार जाऊन जी माहिती घेतलेली आहे, जी पक्षाची स्थिती सद्यस्थिती आहे या संदर्भातले अहवाल तयार केलेले होते, ते अहवाल या बैठकीत मांडण्यात आले. त्यानंतर वेगवेगळ्या 10 ते 12 फ्रंटल सेल्स आहेत पक्षाच्या, या फ्रंटल सेल्सचे जे प्रमुख आहेत यांच्याकडूनही सध्या राजकीय परिस्थितीचा आढावा या बैठकीत घेण्यात आला. आणि या बैठकीदरम्यान या बैठकीला jayant patil यांच्या व्यतिरिक्त गटनेते जितेंद्र आव्हाड होते, आमदार शशिकांत शिंदे सुद्धा होते. या प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीत झालेल्या या पदाधिकाऱ्यांच्या बैठकीत ज्यावेळेस प्रामुख्याने हा विषय चर्चेत आला की नेमकं आपण ajit pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस सोबत जातोय की नाही, त्यावेळेस हे स्पष्ट करण्यात आलं बैठकीत की या संदर्भातला जो काही निर्णय असेल तो सर्वेसर्वा sharad pawarच घेतील आणि या संदर्भात आपण कोणीही या बाबतीत भाष्य करायचं नाही. अर्थात sharad pawar यांच्या पक्षाकडून जे वेगवेगळे आमदार आहेत, खासदार आहेत यांच्याकडून वेगवेगळ्या माध्यमातून ज्या बातम्या समोर येत होत्या की कुठेतरी एक अस्वस्थता वाढीला लागलेली आहे, कुठेतरी आपण सत्तेत सहभागी व्हायला हवं असा एक सूर पक्षाच्या आमदार आणि खासदारांकडनं जो ऐकायला मिळतोय, या बाबतीत माध्यमांमधून ज्या बातम्या येतात यावरती विश्वास ठेवू नका असंही पदाधिकाऱ्यांना सांगण्यात आलेलं आहे. आणि त्यामुळे अजित पवारांसोबत आपण जायचं की नाही याबाबत पक्ष पातळीवरती कोणीही बोलणार नाही, तर sharad pawar हे अंतिम निर्णय घेतील आणि त्याबाबत तेच भाष्य करतील असं स्पष्ट शब्दात जे आहे हे सांगण्यात आलेलं आहे. अर्थात या व्यतिरिक्त या ठिकाणी स्थानिक पातळीवरती ज्या युत्या आघाड्या होऊ घातलेल्या आहेत, विशेषतः स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणुका आता होणार आहेत यामध्ये स्थानिक पातळीवरती अनेक अशी राजकीय समीकरणं असतात ज्या ठिकाणी आपल्याला आपल्या विरोधकांशी सुद्धा हातमिळवणी करावी लागते, कारण अत्यंत ग्रासरूटला या निवडणुका लढल्या जातात आणि त्या जिंकण्यासाठी, विजयी होण्यासाठी वेगवेगळी राजकीय समीकरणं ही त्या त्या स्थानिक पातळीवरच्या राजकारणावरती अवलंबून असतात. आणि मला वाटतं याच कारणामुळे हा सर्वस्वी अधिकार हा स्थानिक पदाधिकाऱ्यांवरती सोपवण्यात आलाय. ही खरं तर अतिशय महत्वाची बाब या बैठकीतून समोर आलेली आहे. म्हणजे एकीकडे पक्ष नेतृत्व आपण सत्तेत जायचं की नाही, ajit pawar यांच्यासोबत हातमिळवणी करायची की नाही याबाबत निर्णय घेणार असल्याचं सांगितलं जातं, परंतु दुसरीकडे स्थानिक पातळीवरच्या युती आघाड्यांबाबत स्वतंत्र निर्णय तुम्ही तुमच्या पद्धतीने घ्या असं सांगण्यात येते. त्यामुळे परस्पर विरोधी अशी ही भूमिका या ठिकाणी या पक्षात दिसते आहे, परंतु ती पक्षाच्या हिताचीच आणि पक्ष कसा वाढेल, जास्तीत जास्त जागा आपण कशा जिंकू या दृष्टीने आणि अतिशय प्रॅक्टिकलपणे मला वाटतं ही भूमिका मांडण्यात आलेली आहे आणि त्यानुसार आता काम करण्याचे सूचना सुद्धा पदाधिकाऱ्यांना देण्यात आलेल्या आहेत. या व्यतिरिक्त जो नक्सल बिल सरकारने आणलेलं होतं मागच्या अधिवेशनात, याचा आपल्याला विरोध करायचा आहे. त्या अंमलबजावणीमध्ये नेमक्या काय त्रुट्या आहेत, कुठले कुठले या बिलमधले, या कायद्यातले जे क्लॉजेस आहेत हे अतिशय जाचक आहेत आणि त्या कशा पद्धतीनं जनमानसाला त्या ठिकाणी लोकशाहीने वावरण्यासाठी अडथळा ठरणार आहेत हे सांगण्याचा प्रयत्न आपल्याला जनमानसात जाऊन केला पाहिजे असं सांगण्यात आलं. आणि त्याचबरोबर कास्ट सेन्सस बाबत जो निर्णय केंद्र सरकारने घेतलेला आहे तो अंमलबजावणी करत असताना त्याची जास्तीत जास्त जनजागृती लोकांमध्ये करावी. आपण कुठल्या कास्टमधले आहोत, आपण कुठल्या सब कास्टमधले आहोत, भरणार सर्वेसाठी जो फॉर्म येणार आहे सरकारकडनं त्यामध्ये आपण आपली जी माहिती आहे ती अतिशय अचूकपणे कशी भरावी, जेणेकरून कास्ट सेन्ससचा जो रिझल्ट येईल विशेषतः महाराष्ट्रात तो अतिशय पारदर्शक असला पाहिजे, तो अचूक असला पाहिजे आणि यासाठी लोकांची जनजागृती करणं अत्यंत आवश्यक आहे, ज्याच्यामुळे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असतील किंवा कुठल्याही निवडणुका असतील, अगदी कॉर्पोरेशनच्या असतील, यामध्ये या कास्ट सेन्ससच्या माध्यमातून पक्षाला कसा फायदा होईल याची आपल्याला काळजी घेतली पाहिजे. अशा वेगवेगळ्या मुद्द्यांवरती आज चर्चा झाली, परंतु अर्थात या बैठकीचा जो मूळ गाभा होता किंवा जो सेंटर पॉइंट आपण ज्याला म्हणू शकतो तो युती संदर्भातल्या चर्चेचा होता आणि त्या संदर्भात पक्षांनी मात्र अजूनही काही गोष्टी गुलदस्त्यात ठेवलेल्या आहेत, मात्र स्थानिक पातळीवरचे अधिकार हे आता डिसेंट्रलाइज करण्यात आलेले आहेत.